मी त्र्यंबकेश्वरला आलेली आहे आपल्या फार्म हाऊसवर आणि बकऱ्यांची पाहणी केली आहे. थोडं शेतामध्ये काय चाललंय, गवत काढ. ए बाई, मग शेठ ओरडतील.
वताच काढले होते तेवढा
केवढा झाडा सुकलेला गवत आहे. असं असं अहो खूप झाडा, सापासारखा गांडूळ आहे.
अरे काढ ना गांडूळ, काढ. कुठे गांडूळ कुठे?
खूप झाड आहे त्याच्या, ते उचल लगेच दिसेल.
अरे बापरे, या मोठा आहे.
दिसला?
हा.
हा बघ, ये याचा फोटो घे, व्हिडिओ घे ना.
गांडूळ चांगले उलटे शेतात.
तो नाही काय करीत. त्याने किरव येता व त्यानी त्या खिकडी.
खेकडे येतात हा, मग काशीनाथला आवडतात खेकडे.
हा, आमचे माणसाला आवडता, आम्ही नाही खाती.
आवडतात ना मग
आमचा व तो माणूस खातोय असं निघ.
ते बघितलं आहे आणि बकऱ्यांची छोटी छोटी पिल्लं, त्यांच्या गळ्यामध्ये घुंगरू बांधायचे होते, तेही झालेलं आहे करून. नुकतीच मला वाटतं वीस नाही पंचवीस दिवसाचे ते बाळ आहे छोटे. आणि तिची मान मोठी होईल ना, जास्त सैल बांधू
नाही जास्ती नाही, टाईट नको बांधू जास्ती.
बस का हो, ते वर ते खराब होऊन पडून पण जातील. थांब ग बाई, टाईट झालं का? नाही ना, चालेल एवढं बस. कापायचं अशी उचलू का कान धरून?
हे नाही नाही, ते कुत्रा आहे का? तू नीट काप मग विशू.
मटण दुसरी जाय ना अजून. ये ये, त्या छोट्याच पळता जास्त चालू केलेला का? दुसरं दे ना.
दुसरं तुझ्याकडेच आहे ना.
हा बघ बघा, आणा आणा. पांढरी पांढरी नाही आणा.
वजन पण नाही काय नाही वजन लय.
हा
<laughs>
कोकडा आहे ना, चिमडा. कॅमेऱ्याकडे बघ, कॅमेऱ्याकडे बघ, बघ तिकडे बघ. अरे बांधू दे. ई
हा हेच बाकी.
प्लास्टिक खातो.
हे आजच काढले का यांना बाहेर?
नाही, दररोज काढतो ना.
मग ते संध्याकाळीच आज जातात, ते खाली नाही ना नेत?
हा, खाली नेतो ना सकाळी चारायला.
पण हे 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 चरायचं नाही त्यांचं, म्हणजे चालायला म्हणून का त्यांना?
हे चारायला येईल, ते झाडा खाऊन घेता ना.
ए, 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 तोंडात घातलं, तोंडात घातलं.
ए पागल,
नाही.
नाही, तोंडात घातलं तिने.
ते बघा
स्टील स्टीलचं नाही निघणार नाही.
ती नाही नाही ती खाऊन टाकेल ते. थोडंसं भुईमुगाला आहे ना कीड लागल्यासारखं झालेलं आहे, तर ते थोडंसं करून घेतलं साफ. आणि काही खतं दि खतं पण दिली आहे त्यांना, जे शेताची आमची पाहणी करतात त्यांच्यासाठी. ती खतं आणून दिली की ते खतं बितं सगळं टाकतात.
हम्म, हम्म.
थांब, माझं शूटिंग केली सरळ, थांब तिथेच थांब. दिसते ना हे मध्ये मध्ये कोणती झाड आहे?
आलेले ते असे झालेले.
हा, ते काढायची नाही, हळद आहे का? यमुना हे काय आहे? यमुना हे काय आहे? कधी येईल? एक
घाबरते ती फक्त, तिला माहिती आहे सगळं.
<laughs> होताच गवात कडल्या होत्या, निमाच राहील ना गवात शेतात. <laughs> आता आम्ही नंदराबर कसं निर्माण करीत आणलाय. <laughs>
माती धटक तिकडेच.
खूप माती येते रे.
मग
हे सगळं काढा. हे बघा इकडे या, दाखवते. आंबे बघा, आंबे. हे वेल इथे खाली टाकला का मग?
हम्म काकड्यांचं हे बघ ना, काकड्या घे.
कुठे मोठी आहे? छोटी काकडी आहे, म्हणजे मगाशीच काढ, कच्ची आहे ती अजून. आणि पाऊस तर आता थांबल्याच जमाय, तर घराचं आतलं काम पण सुरू करणार आहे, ते राहिलेलं आहे बाकी. अजून पण मी सिमला मिर्च आणि कुठल्या दुधी याच्या पण बियाची पाकिटं आहे ना आपल्या ठाण्यामधनंच घेऊन मी आणली आहे, इथे मिळतच नव्हती. मग ती आता ती त्याची पेरणी पण करणार आहे. कुठलं बी लावतात आहे? भोपळा?
भोपळा.
शी, मला भोपळा नाही आवडत, सगळा खाऊन टाका तुम्हीच. पपई हे दे ना, ब्रोकली.
याला पाणी द्यायची गरज नाही ना आता.
आता नाही द्यायची गरज.
यमुना तू काय लावते? काय तू पण पपई लावते. ब्रोकरी कोण नाही लाव, ब्रोकरी नंतर कुठे लावणार आहे? आहे ना जागा करणार आहे. तर मी पेरणी झाल्यावर तुम्हाला काय फळ येतं ते बघू. पण मागे लावलेली आंब्याची झाडं, नारळाची झाडं ही बऱ्यापैकी चांगली राहिलेली आहे. कारण जे इथे पाऊस तर जास्तच असतो, पण त्या प्र-, प्रमाणात ती बरी राहिली आहे. म्हणजे असं वाटलेलं कधी कधी ती खराब होऊन जातात का, पण काय खराब नाही झाले. नारळ पण ही बघा दिसतात आहे, ठीकठाक आहे. तीच नारळांची झाडं लावलेली. पण इथे खूप थंड हवा आणि डॅम पण खूप भरलेला आहे मस्तपैकी. खाली बघा मका लावलाय किती, एक दोन तीन चार. अरे तिने मक्याच्या नुसत्या मकाच्या बिया असतात ना ते लावले फक्त. किती कणीस येतात एका याला?
दोन तीन कंसाने काय माहिती
ते मरत नाही, मरत नाही ना झाड,
मरात नाही पण मग त्या जोराव असं लागत नाही मग त्याला
पसरत.
नाही उंच जात.
ऊसासारखं ऊस वाढ.
हा, आले काय
आपण एक मका अजून हा बाबा जेवढे क-, कणीस असतात.
अहो ती उडवून टाकत याच्यातून ते फार नाही तर कशी येईल मोबाईलात. हा त्या- तुम्ही ते दर
लय सुकलेल्या, सुकलं ना शेकट्याचं.
चांगले आले. पकड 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 वैशाली.
तर काम लावून येड या शेती काम करून करून फार मराय झालो.
हो ना.
मग
मी तिथं मुंबईचं काम आलं.
हा हा
मुंबईला जाती कामाला येते, मुंबईला येतं काम सगळं करता तुला. काय करशील?
नाही करता यात
जेवण बनवते ते विचार.
जेवण बनवता येतं?
जेवण नाही बनायचं. तेवढी लांब कशी येवा आम्ही गरीब पोरा बारीक बारीक.
खाली हे बघा गवत का-, कुठे गेले, हा आहे गवत काढण्याचं काम चालू आहे. आणि सगळ्यांचं भात शेतीचं काम जवळपास पूर्ण झालेलंच आहे. बकऱ्या पण शांत बसले.
डॅम चांगला भरलाय बघा. हे हंसराज पण आणलेले. हंसराज शांत बसले. संध्याकाळी आपोआप त्यांच्या ते घरात जातात. दिवसभर असे फिरत असतात.